जय हिंद मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण U P S C, M P S साठी आणि पोलीस भरती, आर्मी भरतीसाठी महत्त्वपूर्ण चालू घडामोडीचा टॉपिक बघणार आहोत आणि तो म्हणजे अमेरिकेची निवडणूक आणि अमेरिकेचा निकाल. जगामधील सर्वात मोठी पॉवरफुल सुपर पॉवर कंट्री, ज्याला आपण महासत्ता किंवा सुपर महासत्ता म्हणतो, ती आहे अमेरिका, म्हणजेच U S A, United State of America. त्यांचा निकाल आणि त्यांच्या इलेक्शन बद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला जगातील विविध ठिकाणावरून अमेरिका, उत्तर अमेरिका खंडामध्ये जवळपास तेरा वसाहती निर्माण झाल्या होत्या. या व्यापाराच्या वसाहती तेरा निर्माण झाल्या आणि त्या वसाहतीपासून पुढं एक मोठा, कुणाला वाटलं नव्हतं की जगाच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले तेरा वसाहतीतील लोक, तेरा गावातील लोक ही जगातील सर्वात मोठी महासत्ता म्हणजे सुपर पॉवर बनतील आणि जगावर या आपल्या शक्तीचा वापर करतील, ताकदीचा वापर करतील आणि सर्वात मोठं डेव्हलप्ड म्हणजे विकसित देश हा बनून दाखवलं. जॉर्ज वॉशिंग्टन यांनी त्या लढ्यामध्ये त्या सर्व लोकांना एकत्रित करून इंग्रजाविरुद्ध लढा दिला आणि यश मिळवलं. तर आज आपण बघणार आहोत अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष, seventy fourth president of America. आता महत्वाचा जो विजय झालेला आहे तो झालेला आहे प्रसिद्ध मोठे व्यापारी आणि बिझनेसमॅन, सतत न्यूज मध्ये आणि आपल्या परखड मत व्यक्त करणारे आणि कॉन्ट्रोवर्सी निर्माण करणारे, यंदा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये विविध लोकांनी वेगवेगळे नाव ठेवले. जसं महाराष्ट्रामध्ये तात्या म्हणतात, तात्या निवडून आले, तसं डोनाल्ड ट्रम्प हे विजयी झालेले आहेत आणि कमला हॅरिस या काय झालेले आहेत, पराभूत झालेले आहेत. आणि कमला हॅरिसचं वैशिष्ट्य असे दोस्त मित्रांनो की त्या भारतीय वंशाच्या आहेत. त्यांचे आजोबा हे तामिळनाडू राज्यातील थुलासेंद्रपुरम या गावातील त्यांचे हे वंशज किंवा रहिवासी होते, म्हणून भारताच्या संदर्भात हा त्यांना मानण्यात येत होतं. आणि हे डोनाल्ड ट्रम्प हे काय आहेत, दुसऱ्या पक्षाच्या आणि यांच्या मुख्य लढत झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये यांचा विजय झालेला आहे आणि यांची जी निवडणूक प्रक्रिया आहे ते आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. तर भारताप्रमाणेच अमेरिकेमध्ये काय आहे, दोन ग्रह आहेत. दोन ग्रह दोन ग्रहामध्ये एक आहे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि दुसरा आहे एक सिनेट. अमेरिकेमध्ये सुद्धा कसे दोन ग्रह येतात, एक आहे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि दुसरा आहे सिनेट. तर यामध्ये काय आहे की या सिनेटमध्ये वरिष्ठ सभागृह म्हटलं जातं याला, तर सहा वर्षासाठी सदस्य निवडले जातात आणि यामध्ये दोन वर्षासाठी याला म्हटलं जातं लोकसभा आणि याला म्हटलं जातं राज्यसभा. अशा भारताप्रमाणेच या ठिकाणी दोन ग्रह आहेत. तर या ठिकाणी अमेरिकेचं जे इलेक्शन होतं त्या दिवशी जे नागरिक आहेत फक्त राष्ट्राध्यक्षासाठी मतदान करत नाहीत, जवळपास तीन मतदान करत असतात. त्यामध्ये एक आहे आपला राज्यसभेचा सदस्य निवडणे, त्यानंतर दुसरा आपला लोकसभेतील सदस्य निवडणे आणि तिसरा आपले राष्ट्र अध्यक्ष म्हणजेच प्रेसिडेंट निवडणे. आता अमेरिकेमध्ये कोणती शासन पद्धती आहे मित्रांनो? भारतामध्ये पंतप्रधान म्हणजेच संसदीय शासन पद्धती आहे आणि जे आपलं प्रजासत्ताक राज्य आहे त्यामध्ये नावाला किंवा नामधारी प्रमुख हा राष्ट्रपती असतो. म्हणजे राज्य किंवा हे देश राष्ट्रपतीच्या नावाने चालतो. प्रमुख राष्ट्र देशाचा सुद्धा राष्ट्रपती आहे, पण खरी सत्ता पंतप्रधानाच्या हस्ते हातात असते. याला पंतप्रधान किंवा संसदीय शासन पद्धती म्हणतात. पण अमेरिकेमध्ये अध्यक्षीय शासन पद्धती म्हणजेच प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट आहे. म्हणजे सत्ता जी आहे ती खरी राष्ट्रपतींच्या हस्ते किंवा हातात आहे आणि डायरेक्ट जनतेमधून त्यांना निवडलं जातं. आता या निवडणुकीमध्ये कमला हॅरिस यांच्या जे जागा मिळाल्या आहेत त्यांना दोनशे सव्वीस जागा मिळाले आणि डोनाल्ड ट्रम्प यांना जवळपास दोनशे पंच्याण्णव जागा मिळाले. पन्नास पर्सेंटेज, फिफ्टी पर्सेंट आणि यांना फोर्टी सेवन, यांना पक्षात जास्त जागा ट्रम्प यांना मिळाल्या. त्यांच्या ज्या पार्टीचं नाव आहे ते रिपब्लिकन पार्टी आणि कमला हॅरिस यांची जी पार्टी आहे त्यांना डेमोक्रॅटिक पार्टी, यांना डेमोक्रॅट्स आणि यांना रिपब्लिकन असं म्हटलं जातं. आता हे जे आहेत ते आहेत सत्तेचाळीसवे राष्ट्रपती आणि राष्ट्राध्यक्ष. तर अमेरिकेच्या इलेक्शनमध्ये अशी फिक्स तारीख आहे. जगाच्या विविध देशामध्ये तारीख ही इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग ठरवत असतो, पण अमेरिकेचा तसं नाही. अमेरिकेच्या संविधानामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या मंगळवारी, पहिल्या मंगळवारी म्हणजे ट्यूसडेला हे मतदान होत असतं आणि हे मतदान दर चार वर्षांनी होते. किती वर्षांनी? दर चार वर्षांनी मतदान होत असतं. म्हणजे त्या ठिकाणी पंतप्रधानाचा कालावधी म्हणजेच राष्ट्रपतीचा कालावधी चार वर्षाचा आहे. आपल्या देशामध्ये, भारत देशामध्ये पाच वर्षाचा आहे. तर चार वर्षांनी इलेक्शन होत असतं आणि यांची तारीख फिक्स आहे की नोव्हेंबरच्या पहिल्या मंगळवारी हे मतदान होणार आहे आणि डिसेंबर पर्यंत, मध्य डिसेंबर पर्यंत हे मतमोजणी वगैरे सर्व प्रक्रिया होत असते आणि त्यानंतर वीस जानेवारीच्या आसपास जवळपास त्यांचे राष्ट्रपती निवडले जातात. वीस जानेवारी या तारखा महत्वाच्या आहेत, कारण का जगाचं जे संविधान आहे किंवा जे देश आहे त्यांच्या वेगवेगळ्या संविधानिक प्रक्रिया आहेत, त्याला पॉलिटिकल सिस्टम म्हटलं जातं, ज्यांना पॉलिटी म्हटलं जातं. तर राज्यशास्त्र वेगवेगळं आहे. तर समजून घ्यायचं आहे की भारतात पंतप्रधानाकडे ताकद आहे, तिकडे राष्ट्रपतीकडे ताकद आहे. आता या पहिला उपराष्ट्रपती जे हरलेले आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प असे पहिले व्यक्ती जे राष्ट्रपती होते, दुसऱ्या इलेक्शनमध्ये पराभूत झाले आणि तिसऱ्या इलेक्शनमध्ये निवडले. उदाहरणार्थ बघा, चौवेचाळीसवे राष्ट्रपती होते बराक ओबामा, ज्यांना पूर्ण जगामध्ये एक प्रसिद्धी मिळाली. बराक ओबामा बराक ओबामा चांगले वक्ते आणि चांगलं व्यक्तिमत्व. पंचेचाळीसवे होते जो बायडन, जो बायडन. त्यानंतर सेहेचाळीसवे ट्रम्प, ट्रम्प सॉरी या ठिकाणी पंचेचाळीसवे होते ट्रम्प, पंचेचाळीसवे ट्रम्प. त्यानंतर सेहेचाळीसवे सेहेचाळीसवे बायडन बायडन आणि सत्तेचाळीसवे पुन्हा ट्रम्प ट्रम्प. या ठिकाणी लक्षात राहू द्या मित्रांनो की यांच्यावर अनेक आरोप आहेत. पहिले असे जे हे राष्ट्र अध्यक्ष आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे किंवा खटला चालू आहे, कन्व्हिक्ट आहेत, कन्व्हिक्ट यांच्यावर असलेल्या गुन्ह्याचा किंवा ज्या दोषारोप आहे त्याचा निकाल याच निवडणुकीपूर्वी लागणार होता, पण कोर्टाने हा निवडणुकीमुळे निकाल पुढे ढकलला. कदाचित कोर्ट सजा देईल का नाही हे काही सांगता येत नाही. कोर्टाने जर अगोदर निकाल दिला असता सजा झाली असती किंवा नसती झाली. आता पुढे काय कोर्ट निकाल देते यांच्या आरोपाबद्दल ते बघूयात. यांच्यावर पहिले असे राष्ट्रपती ज्यांच्यावर असं काय केस किंवा खटला दाखल झालेला आहे. त्यानंतर पुढे पाहूया, हे आहे डोनाल्ड ट्रम्प, हे आहेत कमला हॅरिस. या ठिकाणी आहे अमेरिकेचं हे राज्य. अमेरिकेमध्ये एकूण पन्नास राज्य आहेत मित्रांनो. अमेरिकेमध्ये एकूण पन्नास राज्य आहेत आणि या पन्नास राज्यामध्ये राज्यसभेमध्ये काय केलेलं आहे, त्यांना इक्वल रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे. इक्वल रिप्रेझेंटेशन म्हणजे एक जेवढं राज्य त्याला दोन सदस्य दिलेले. किती? दोन सदस्य. प्रत्येक राज्य छोटं असो किंवा मोठं असो. का तर आपल्या राज्याची समस्या कुठं मांडायची आहे तर त्या राज्यसभेमध्येच म्हणजे सिनेटमध्ये मांडायची आहे. सिनेटसाठी जे वय आहे ते तीस आहे. आपल्या इकडे जसं राज्यसभेसाठी तीस, तिकडं लोकसभेसाठी पंचवीस, म्हणजे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह साठी अमेरिकेमध्ये पंचवीस आणि सिनेटसाठी तीस. भारतामध्ये लोकसभा पंचवीस, राज्यसभा तीस. आणि राष्ट्रपती बनण्यासाठी भारतात आणि अमेरिकेत सुद्धा पस्तीस वय आहे. प्रेसिडेंट म्हणजेच राष्ट्रपती, राष्ट्रपती बनायला वय किती लागतंय? पस्तीस वर्ष. आणि हे ठिकाणी आहे सिनेट आणि या ठिकाणी आहे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह. ठीक आहे. तर यांचा कालावधी सिनेटचा आहे सहा वर्ष आणि या ठिकाणी आहे दोन वर्ष, सतत बदलत राहत आता सदस्य नवनवीन निर्वाचित होत असतात. अमेरिकेमध्ये पन्नास राज्य आहेत. अमेरिकेमध्ये किती राज्य आहेत? पन्नास राज्य आहेत. आणि पन्नास राज्याला प्रत्येक राज्याला सिनेटमध्ये दोन मतं दिलेत, म्हणून एकूण शंभर सदस्य या सिनेटमध्ये जात असतात सिनेटमध्ये. आणि सर्वात जास्त ताकदवर ह्या सिनेटमध्येच लोकांकडे असते. आणि दोन्ही गृहामध्ये बिल पास झाल्यानंतर, कायदा पास झाल्यानंतर राष्ट्रपतीची स्वाक्षरी होत असते आणि नंतर त्याचं कायद्यात रूपांतर होते. अमेरिकेचं जे सरकार आहे किंवा संविधान आहे ते balance of power and division of power, म्हणजेच बॅलन्स ऑफ पॉवर, सत्ता संतुलन आणि डिव्हिजन ऑफ पॉवर, सत्तेचं विभाजन. जसं भारतीय संसदेमध्ये किंवा तसंच आहे की सत्तेचं विभाजन केले, थोडी सत्ता ही कार्यकारी म्हणजे एक्झिक्युटिव्हला दिलेली आहे, थोडी सत्ता ही ज्युडिशरी, थोडी सत्ता एक्झिक्युटिव्ह आणि थोडी सत्ता लेजिस्लेचरला दिलेली आहे. लेजिस्लेचर म्हणजे कायदा बनवणारा, एक्झिक्युटिव्ह कायद्याची अंमलबजावणी करणारा, ज्युडिशरी न्यायव्यवस्था. जर एखादा मंत्री, खासदार, आमदार जर गुन्हेगार निघाला, सजा दाखल झाली तर त्याच्यावर गुन्हा दाखल करणं आणि जनतेच्या विरोधात जर एखादा कायदा असेल तर न्यायव्यवस्था काय करणार, ते पूर्ण सरकारचा कायदा बरखास्त करू शकते. याला या प्रक्रियेला ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम म्हटलं जातं, न्यायिक सक्रियता. म्हणजे जनतेच्या देशाच्या हितासाठी न्यायालयाला एवढा अधिकार आहे की बाबांनो तुम्ही जो कायदा बनवलाय तो जनतेच्या हिताचा नाही, तर त्यावेळेस तो कायदा रद्द ठरू शकते. आणि एखाद्या महिलांच्या हक्कासाठी, बालकांच्या हक्कासाठी, कामगारांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सुप्रीम कोर्ट किंवा न्यायव्यवस्था सांगू शकते की तुम्ही यांच्यासाठी कायदा बनवा किंवा निर्देश देऊ शकते. तर हे पन्नास राज्य इथं आणि पन्नास राज्याचे किती, तर दोन सदस्य या ठिकाणी जात असतात. भारतामध्ये काय आहे की एरियानुसार मतदान दिलेले नाही राज्यसभेमध्ये, आलं का लक्षात. तर या ठिकाणी काय आहे, जरी लोकसंख्या न्यूयॉर्कची जास्त आहे, न्यूयॉर्कचे खूप सारे लोक आहेत, पण तरी सदस्य किती, दोन आहेत. पण भारतात तसं नाही, उत्तर प्रदेशची लोकसंख्या जास्त आहे तर जास्त सदस्य राज्यसभेमध्ये उत्तर प्रदेशचे, पण तिथं तसं नाही. का तर राज्याचे दोनच प्रतिनिधी तिथे गेलेत. आणि मणिपूर आहे, त्रिपुरा आहे किंवा मिझोराम आहे, आपल्या इकडे छोटे राज्य आहेत ज्याला आपण सेवन सिस्टर म्हणतो, तर त्या सेवन सिस्टर मध्ये जवळजवळ एकच सदस्य राज्यसभेत जातो आणि लोकसभेत सुद्धा, म्हणजे खासदार म्हणून. तर काय आहे, अमेरिकन सिस्टम थोडंसं वेगळं आहे. इंग्लंड म्हणजे ग्रेट ब्रिटन, ज्यांना आपण ब्रिटिश म्हणतो, त्यांची आपण संसदीय शासन पद्धती घेतली आणि जगातील महत्वपूर्ण बारा ते तेरा देशाच्या संविधानाकडून जे महत्वपूर्ण I am P अभ्यास करून जे भारताच्या देशाला, संस्कृतीला, भूगोलाला, इतिहासाला साजेल किंवा जनतेला लागतील असेच पॉइंट आपल्या संविधानामध्ये घेतलेले आहेत. म्हणून भारताची सर्वात मोठी लिखित लोकशाही आणि संविधान आहे आणि स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत टिकून राहणारा देश म्हणजेच भारत देश, आणि म्हणूनच भारताला महान देश म्हटलं जातंय. कारण संविधान बनवणं, आपल्याला एक संविधान वाचणं होत नाही मित्रांनो, त्यावेळेस जवळपास पंधरा ते वीस संविधानाचा अभ्यास करून हे संविधानामध्ये तरतुदी घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता पुढच्या पॉइंटमध्ये आपण पाहूया की हा आहे अलास्का. काय आहे अलास्का? अमेरिकेचे एक राज्य, पन्नास राज्यापैकी. जसं भारतात अठ्ठावीस राज्य, तसं अमेरिका काय आहे, अलास्का काय आहे, एक राज्य आहे. आता अलास्काची एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे मित्रांनो, ते अगोदर पाहूया आपण.
हे बघा, अलास्का हे उत्तर अमेरिकाचं एक पश्चिमेकडील असणारा भाग आहे आणि अमेरिकाला हे सगळ्यात मोठं राज्य आहे आणि याचं क्षेत्रफळ जवळपास जर्मनीच्या बरोबर आहे. कशासारखं आहे? जर्मनी देशा एवढं क्षेत्र आहे याचं, जर्मनी देशा एवढं. आणि इंटरेस्टिंग भाग काय झाले, हा भाग होता रशियाकडे. आता रशिया काय म्हणला, बाबा ही प्लॉट आहे, ही जमीन जी आहे ही प्लॉट काय मला नको, हा काय मी घेतलेला एक गुंठी जागा मला नको, बांधासाठी भांडण नको. रशिया राहिला इकडं, अमेरिका राहिला इकडं आणि फलाट राहिला या ठिकाणी. मग काय केलं, रशिया म्हणला मला नको आणि रशिया म्हणला ह्या अमेरिकेला तू विकत घे. मग रशियानं ह्याला विकला आणि ही जमीन झाली अमेरिकेची. अमेरिकेची जमीन झाली, पण अमेरिकेने विकत घेतलं. आता रशियाचं कमी पैशात विकल्यामुळे नुकसान झालं, ह्याचा फायदा झाला भविष्यामध्ये. या ठिकाणी सापडले खनिज, खूप किमती असे खनिजे, तेल आणि युरेनियम किंवा अणुसंसाधन सापडले. आलं लक्षात. आणि या ठिकाणी भाग आहे कॅनडा देशाचा. कोणत्या देशाचा? कॅनडा. जसं आपल्या ठिकाणी जमिनीशी संदर्भात वादविवाद असतात तसे जगात सुद्धा अनेक वाद आहेत. ही जागा आहे कॅनडाची, याला चिटकून आहे अलास्का आणि हे राज्य आहे अमेरिकेचं. आणि अमेरिकेनं कोणाकोण ही विकत घेतला? थोडक्यामध्ये हे प्लॉटच आहे. ही जागा विकत कोणाकोण घेतली? रशियाकडून विकत घेतली. तर हा जो भाग आहे तो काय घेतला? अमेरिकेनं विकत घेतलेला आहे. हा अलास्का हा भाग अमेरिकेनं विकत घेतला रशियाकडून. हा आहे अमेरिका देश, हा आहे कॅनडा देश, या ठिकाणी आहे मेक्सिको. आता ही जी मेक्सिको आहे, डोनाल्ड ट्रम्प जे आहेत त्यांची जी पॉलिसी आहे ती आहे की बाहेरून येणाऱ्या लोकांचं प्रतिबंध करणं, विरोध करणं. मग या ठिकाणी खूप मोठी अशी काय केली त्यांनी, भिंत बांधायची ठरवली या ठिकाणी. याच्यासाठी भरपूर खर्च आला आणि चालू आहे, पण त्यांचं सरकार गेल्यामुळे ही पॉलिसी सध्या थांबलेली आहे. इथून लोक इथे जात आहेत, पण पूर्ण बंदी घातल्यामुळे सध्या खूप वादविवाद झालेला आहे. त्यानंतर डोनाल्ड ट्रम्पची दुसरी पॉलिसी आहे की बाबा एच वन बी हा जो व्हिसा आहे ज्यामध्ये जगातील अनेक लोक अमेरिकेमध्ये जात असतात, कोणता? एच वन बी व्हिसा. तर एच वन बी व्हिसा जो व्हिसा आहे तर त्या व्हिसासाठी हे काय म्हणते, तो व्हिसा एक प्रकारची चोरी आहे. It is a like a theft. Theft म्हणजे एक चोरी आहे. आता एच वन बी हा व्हिसा काय आहे, तर हा व्हिसा आहे की तीन वर्षासाठी अमेरिकेमध्ये जे विद्यार्थी, जे स्किल्ड ट्रेन झालेले ऑफिसर किंवा इंजिनियर, डॉक्टर हे त्या ठिकाणी जाऊ शकतात, अभ्यास करू शकतात, राहू शकतात, संशोधन करू शकतात. आणि याची एज लिमिट जवळपास सहा वर्षापर्यंत राहता येते, वाढवता येते, कामासाठी जातात. अनेक लोक जगामधून काम करायला अमेरिकेमध्ये जातात. तर तर ते काय म्हणतात, हे त्यांच्या विचारानुसार जुळणारी पॉलिसी नाही असं ते म्हणतात. त्यानंतर यांचं दुसरं जे मत आहे, दुसरं यांचं म्हणणं आहे की बाबा जे क्लायमेट चेंज आहे, कोणतं चेंज? क्लायमेट चेंज म्हणजेच क्लायमेट चेंज साठी यांचा विरोध आहे. जगातील पहिला असा देश आहे डोनाल्ड ट्रम्पच्या हस्ते की त्यांनी काय केलं, पॅरिस अग्रीमेंट म्हणजे पॅरिस करारातून माघार घेतली. पॅरिस करार म्हणजेच वर्ल्ड क्लायमेट चेंज म्हणजे जागतिक हवामान बदलासाठी जगातील सर्व देशांनी करार केला की बाबांनो आपण काय करायचं, उत्सर्जन कमी करायचं, डिझेल इंजिनचा वापर कमी करून ज्या हवामानाला धोका नाही असे इंजिन वापरायचे, हवेचं प्रदूषण कमी करायचं. आणि म्हणून सर्वांनी करारावर सह्या केल्या. पण अमेरिका जर बाहेर निघाला तर दुसरे जगातील देश कुणी पुढे येत नाही. या हवामान बदलासाठी लढण्यासाठी अनेक बेट जे देश आहेत पाण्यात बुडणार आहेत, अनेक लोक ह्या हवेतील प्रदूषणामुळे मरत आहेत, कित्येक तासाला दररोज कित्येक मरत आहेत, पण त्याच्यातून यांनी माघार घेतली आणि जो बायडन आल्यानंतर त्यांनी काय केलं, पुन्हा याच्यामध्ये सहभाग घेतला. तर अशा अनेक यांच्या पॉलिसी आहेत त्या आता वेगवेगळ्या आहेत ज्या लोकांना पटणार नाहीत किंवा देशाच्या जगाच्या हितासाठी नाही. त्यानंतर यांनी काय केलेलं आहे, करारावर टॅक्सवर सुद्धा जास्त भर दिलेला आहे, टॅक्स जास्त वसुली केलेली आहे. आता हे आहे तामिळनाडूमधील कमला हॅरिस यांचं गाव थुला थुलासेंद्रपुरम. त्यानंतर हे जो बायडन आहेत, यांच्या अगोदर राष्ट्रपती होते, राष्ट्राध्यक्ष होते. त्यांच्या अगोदर चौवेचाळीसवे बराक ओबामा होते, हे राष्ट्राध्यक्ष होते. तर हे आहे आपण अशा पद्धतीने काय बघितलेले आहे की हे चौवेचाळीसवे कोण होते, बराक ओबामा, पंचेचाळीसवे ट्रम्प, त्यानंतर शेहेचाळीसवे बायडन आणि सत्तेचाळीसवे पुन्हा ट्रम्प. हा आहे अमेरिकेचा झेंडा. या ठिकाणी स्टार आहेत आणि या पांढऱ्या आणि रेड पट्ट्या आहेत. ही आहे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची बिल्डिंग. याला सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट जगातील बिल्डिंग म्हटलं जातं, याला व्हाईट हाऊस म्हणतात. परीक्षेत विचारले की व्हाईट हाऊस ही जगातील कोणत्या राष्ट्राध्यक्षाची इमारत आहे, ती आहे अमेरिका, हे आहे व्हाईट हाऊस. या ठिकाणी बरेच अं, कारागीर आहेत किंवा कामगार आहेत. हे आहे रिपब्लिकन पक्षांचं चिन्ह आणि हे आहे डेमोक्रॅटिक किंवा डेमोक्रॅट यांचं चिन्ह. आणि अशा पद्धतीने आपण हे अमेरिकेची पूर्ण सिस्टम बघितलेली आहे. व्हाईट हाऊसवर सुद्धा डोनाल्ड ट्रम्पच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलेला, हा सुद्धा एक इतिहासामध्ये पहिली घटना आहे. तर अशा महत्वपूर्ण व्हिडिओसाठी अजमेर सर दिल्ली अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया एका महत्वपूर्ण चालू घडामोडीमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि परीक्षेसाठी शुभेच्छा.